उमरोली उपसरपंचपदी हसरत खोपटकर. उमरोली येथे झालेल्या उपसरपंच निवडणुकीत अजित पवार राष्ट्रवादीचे हसरत खोपटकर यांची समसमान मतदान झाल्याने चिठ्ठीवर निवड झाली. पीठासीन निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निवासी नायब तहसीलदार संजय गुरव यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडली. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने ज्योती जगताप यांना मैदानात उतरवले होते. त्यांच्याविरुद्ध अजित पवार राष्ट्रवादी व उबाठा शिवसेना यांनी एकत्र येत हसरत खोपटकर यांना उमेदवारी दिली होती. मतदान प्रक्रियेत शिंदे गटाचे एक मत फुटल्याने दोन्ही उमेदवारांना चार चार समान मते मिळाली. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी गुरव यांनी चिठ्ठी टाकून कौल मिळवत उपसरपंचपदी खोपटकर यांचे नाव निश्चित केले. निवडणी निवडीनंतर राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा साधना बोधरे, तालुकाध्यक्ष मुजफ्फर मुकादम, मुश्ताक मिरकर, प्रकाश शिगवण, उबाठा तालुका संघटक जितेंद्र दवंडे, तालुकाध्यक्ष संतोष मांढरे यांच्या उपस्थितीत खोपटकर यांचा सत्कार करण्यात आला.
उमरोली ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमामधनं खरं तर आज संविधान दिन, प्रथम तर मी संविधान दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि खरंच आज संविधान दिन आणि खरंच एखाद्या कार्यकर्त्याला कसा ईश्वर न्याय देतो त्याचं उत्कृष्ट उदाहरण आज आपण बघतोय. आणि ज्या पद्धतीची ही निवडणूक होती, खरं तर दोन महिन्यापूर्वी भाईंनी मला सांगितलं होतं की ताई आपला सरपंच इथे बसणार आहे, पण आम्हाला सगळ्यांनाच ते असं स्वप्नवत वाटत होतं आणि ते आज स्वप्न सत्यात उतरलंय. आणि खरंच तीस वर्षाच्या बालेकिल्ल्याला तुम्ही छेद दिलाय, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानते, आपले अभिनंदन करते. आणि ही मला असं वाटतं विजयाची मुहूर्तमेढ आहे. येत्या काळामध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या भागामध्ये सीट निवडून येतील आणि सोबत आपले सगळे सहकारी आहेतच. तर मी सगळ्यांना भाईंच्या वतीने पण शुभेच्छा देते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रत्नागिरी जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून मी आज भाई आपल्याला हसरत भाई आपल्याला शुभेच्छा देते. खरं तर इथून पुढे मला असं वाटतं हसरत भाई म्हणण्यापेक्षा सरपंच म्हटलं की लगेच मागे वळून बघाल तुम्ही. <laughs> आणि आमच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा. येत्या काळामध्ये नक्की चांगल्या पद्धतीचं काम आपल्या हातून होईल आणि आपल्या गावामध्ये, आपल्या वाडी वस्तीमध्ये आपल्या माध्यमातून आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून विकास कामांची गंगा वाहील याची मी नक्कीच आपल्याला खात्री देते आणि थांबते. धन्यवाद.